आणि त्या दृष्टीनं हा जो काही मेळावा आपण मेळावा नाव दिलं, पण माझी कल्पना तशी मेळावा म्हणून नव्हती, पण एकूण उपस्थिती बघता त्याला मेळाव्याचं स्वरूप त्या ठिकाणी आलेलं आहे. अनेकांना बसायला सुद्धा जागा नव्हती. एवढ्या मोठ्या प्रमाणात हा युवकांचा, विशेषतः जास्तीची युवकांची संख्या या ठिकाणी दिसते. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांनी मला वाटते नगर परिषदांच्या निवडणुका, पण तुम्ही दोघांनी किंवा अनेकांनी निवड माझीच प्रचार सभा का काय मी उमेदवार अशा पद्धतीनं सगळ्या ठिकाणी सांगितलं गेलं. तर आहे आजपर्यंत कार्यकाळ काढला, त्याच्या माध्यमातून आपण खुलासा केला. ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले म्हणजे व्यासपीठावरच्या मंडळीची नावं घेतली नाही तर त्याला भाषण किंवा मार्गदर्शन म्हणता येणार नाही. आता मी मार्गदर्शनापेक्षा भाषण करावं का मार्गदर्शन करावं, ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांनी अतिशय परिश्रम घेऊन हे सगळं काही उभं केलंय, त्यात आपले विटेकर साहेब, बाबळे साहेब, त्याचप्रमाणे प्रतापदादा, भावनाताई, प्रतापदादा प्रतापदादा आहेतच, अशा सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित सर्व बसलेले, समोर बसलेले बंधू आणि भगिनी, त्यात काही इच्छुक उमेदवार असतील, काही माजी असतील, काही भावी असतील, नगराध्यक्ष पदाचे असतील, असे सगळे प्रमुख बंधू आणि भगिनी, तरुण मित्र आणि पत्रकार मित्र, मी फार मार्गदर्शन करणार असं काही नाही, कारण मला समजून घ्यायचं आपल्याकडून आणि हा निरोप आदरणीय दादांना त्या ठिकाणी सांगायचा आहे. तर बांबळे साहेबांनी खूप चांगलं सांगितलं, म्हणजे विटेकर साहेबांनी सांगितलं, तर पहिले बांबळे साहेबांचं सांगतो का त्यांनी आम्ही बरोबर काम केलंच केलं, पण त्यांनी मागच्या काही आठवणी सांगितल्या आणि माझ्यावर जास्तीची जबाबदारी देण्याचं का दादा तुम्हाला संपर्क मंत्री होते आणि आता दादाची बरोबरी माझी होऊ शकत नाही आणि ती तुलनाही करायचं काही काम नाही, परंतु निश्चित आठवण करून दिली चांगली गोष्ट आहे का मला सांगता येईल का दादा आपण संपर्क मंत्री असताना तुम्ही इथं फार काही नसताना एवढं सगळं वैभव उभं केलंय, कार्यकर्त्यांचा संच उभा केलाय, याच्यासाठी तुमचं योगदान किंवा तुम्ही खूप काही केल्यामुळं तिथं ते आहे तसं, आणि त्याच्यात इलेक्शनच्या तोंडावर का होईना खूप मोठ्या प्रमाणात पक्षात प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्याचा साक्षीदार मी अनेक दिवसापासून आहे. कारण तुमचे पक्षप्रवेश पश्चिम महाराष्ट्रातले किंवा आपल्या जवळचे आमचे नाशिकचे होणं सहज शक्य आहे, कारण सकाळी जायचं आणि दुपारून परत गावाला यायचं. पण तुम्ही एवढ्या लांबवरून जाऊन दादांच्या हस्ते तिथं प्रवेश घेता, याचे अर्थ दादांवरचा असलेले तुमचं निष्ठा आणि प्रेम, दादांनी तुम्हाला केलेलं सहकार्य याचं हे प्रतीक त्या ठिकाणी आहे. आणि ते बांबळे साहेब, मी दादाचं संपर्क मंत्री आणि मी संपर्क मंत्री, माझ्याकडून तुम्ही ज्या काही अपेक्षा व्यक्त केल्यात, तर मी शेजारी हिंगोलीचा पालकमंत्री आहे आणि येता जाता खरंच मला ते तसं हे सोयीचं आहे. आणि सोयीचं असताना सुद्धा मी सकाळी भैयांना विचारलं, भांबळे साहेबांना विचारलं का बाबा गोदावरी जिथून निघते ना तिथं मी आहे, आणि गोदावरी आपल्या राज्यात जिथं संपते किंवा जिथं शेवटाला येते तिथं तुम्ही आहात. त्याच्यामुळं आपलं नातं तसं फार जवळचं आहे. त्याचं एखाद्या सभेमध्ये ज्या वेळेला आपण पुढं भाषणं वगैरे देऊ सर्वसामान्य जनतेला, तेव्हा आपल्या भविष्यातल्या ज्या काही लॉंग लाईफ किंवा भविष्यकालीन ज्या काही बाबी आहेत त्या दृष्टीनं गोदावरी किती महत्वाची आहे, आपले इथले प्रतिनिधी किती महत्वाचे आहेत, आपल्या असल्यानंतर आम्ही तिथून काय काढून देऊ शकतो, तुम्ही इथं काय घेऊ शकता, कशा पद्धतीनं दादांची मदत घेऊन जे काही नदीजोड प्रकल्पाचा असेल, आता हा मुद्दा याच्याशी जरी संबंधित नसेल तरी मला ते राहत नाही, कारण गोदावरी खोरं म्हणल्यानंतर तेवढं सगळे नेते मंडळी आपलं तिथं करते, पण त्याचं अजूनही इथल्या बऱ्याचशा लोकांच्या पर्यंत ते पोहोचत नाही. ते पोहोचवण्याच्या दृष्टीनं भविष्यात आपल्याला त्या ठिकाणी कामकाज करावं लागणार आहे. कारण पक्ष वाढवायचा असेल तर आपल्याला शेतीपासनं, व्यवसायापासनं, मजूर वर्गापर्यंत सगळ्यांसाठीच निवड पक्ष देईल असं नाही, तर त्याच्यात आपलं सुद्धा काही ना काही योगदान असावं, त्या दृष्टीनं आपण आपलं योगदान देत असतो. पण ती जबाबदारी संपल्यानंतर नेत्यांकडून आणण्याची जबाबदारी आम्हा सगळ्यांची असते. आणि त्यात तुम्ही भैया तर अतिशय नशीबवान दिसले मला. खूप लोक खूप दिवस एकदा आमदार होत नाही हो, एकदाही आमदार होत नाही, आणि भैया पाच वर्षात दोनदा आमदार.
मला वाटते राज्यात दोघांनाच मिळालंय, एक आहे भैया आणि दुसरे आहेत आमशा पाडवी ना. आमशा पाडवींना परिषद आणि विधानसभा. तर त्याचा त्याचाच अर्थ असा आहे का तुमचा दादांप्रती असलेला विश्वास तुमचा परभणी जिल्ह्याचा, आणि म्हणून न मागता दोन वेळा, एक वेळा मागितला असेल किंवा इथं उणीव होती ती भरून काढायची असेल, पण त्यांचा कार्यकाळ होता तरी सुद्धा पुन्हा त्यांना विधानसभेत प्रतिनिधित्व दिलं का जेणेकरून परिषदेपेक्षा विधानसभेतून खूप काही जनतेला देता येतं. आणि त्या दृष्टीनं दादांनी तुमच्यावर विश्वास टाकलाय. बांबळे साहेबांनी मी खूप दिवस बरोबर म्हणजे एक टर्म काम केलंय. अतिशय शांत संयमी पण प्रश्नाची उकल असलेला माणूस म्हणून मी त्यांच्याकडं अनेक वेळा पाहतो. एवढ्या दिवसाच्या मध्यंतरीच्या गॅप नंतर सुद्धा मधून मधून जेव्हा भेट होते तेव्हा खरंच वाटतं का अशा माणसांनाही जनता कुठंतरी आपल्या आपसातल्या हेव्यापायी बाजूला ठेवते, त्याचं वाईट त्या ठिकाणी वाटतं. आणि म्हणून साठी भविष्यात येणाऱ्या ज्या काही आताच्या नगर परिषदा आहेत, पाठीमागचा आलेख तुम्ही सांगितला आणि त्यात कुलकर्णी साहेबांसारख्यांचा पहिल्यांदा राष्ट्रवादीचा बेल्ट गळ्यात घातला म्हणे, अशी लोक जर एवढ्या मोठ्या ईर्ष्येनं त्या ठिकाणी येत असतील तर मला वाटतंय आपल्याला कुठल्याच प्रकारची ह्या सातही नगर परिषदांमध्ये नगरपंचायतींमध्ये आपली सत्ता यायला अडचण येऊ नये. फक्त एकच संदेश मी या ठिकाणी सांगायला आलोय का अनेक वेळा पत्रकार मित्र विचारतात तुमचं वर काय चाललंय, खाली काय चाललंय, तर अजून खालच्या स्तरावर अनेक ज्याच्या त्याच्या परीनं जो तो घोषणा करतो, परंतु वरिष्ठ स्तरावर अजूनही आपण सरकारमध्ये महायुतीत आहोत. आणि मग ही वेळ आपल्याला शेवटच्या दिवसापर्यंत कदाचित गाफील न राहता महायुतीत आहोत, महायुतीत लढणार आहोत, पण स्थानिक लेवलला बऱ्याच ठिकाणी तसं जुळतं मिळतं होत नसतं. हे अगदी राज्यभराचं आहे, ते निव्वळ परभणीपुरतं आहे असं नाही, माझ्याही मतदारसंघात आहे, सगळ्याच ठिकाणी त्या ठिकाणी आहे. परंतु जिथं काही थोडंफार त्यांच्याशिवाय आपलं जमणार नसेल किंवा आपल्याशिवाय त्यांचं जमणार नसेल, अशा ठिकाणी माना सन्मानानं तुम्ही एक चांगला उल्लेख केला. माना सन्मानानं एखाद्या ठिकाणी त्यांनी मदत मागितली, आपण द्यायची नाही द्यायची त्या वेळेवर ठरवू, परंतु माना सन्मानानं आपल्या आपली किंमत किंवा आपला आलेख, दादांचं कामकाज, आज दादांचं कामकाज हे मी सांगतो म्हणून नाही, पण विरोधक सुद्धा कामाच्या बाबतीत दादाला कधीच कधीच असं अमान्य करत नाहीत का दादा आणि काम, दादा आणि उरत, दादा आणि दिलेला शब्द, त्यालाच आपण म्हणतो दादाचा वादा, बरोबर ना? एकदा कबूल केलं हे होईल, होणार, नाही होणार, नाही होणार. ही जी रोखठोक भूमिका जी काय आहे ती दादाला सगळे विरोधक सुद्धा मान्य करतात, परंतु इलेक्शनच्या तोंडावर मला वाटते साळवे साहेबांनी सांगितलं कान पक्के ठेवा, तर कान पक्के ठेवले पाहिजे. पा एवढ्या दिवस काहीच नव्हतं, दादा चांगले. आता परवा चार दिवसापासून दादाविषयीच मीडियामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं अडचणीत आणायचा प्रयत्न होतो आणि तो सगळ्यांकडून होतो, सगळ्यांकडून. आणि मग एकच दादा आणि तेच चुकतात, हे इलेक्शनच्या पूर्वसंध्येलाच कसं निघतं? आणि म्हणून मी म्हणत असतो का माणूस हा फळ झाडावरच दगड फेकू शकतो किंवा फेकतो, आंब्यावरच फेकतो, बाबळीच्या झाडावर तर काही कोणी दगड फेकणार नाही. तसंच आहे, दादाला टॉर्चर केलं याचा अर्थ दादा सगळ्यांना जड पडतात, हा त्याचा अर्थ त्या ठिकाणी निघतो. आणि म्हणून सांगतो की आपण ह्या आत्ताच्या पिरियडमध्ये काही वावड्या काढतील, मग ते चिरंजीवाचं काढतील, अजून दादाचं काढतील, अजून साहेबांचं दादाचं काढतील, सुप्रियाताईंचं दादाचं सांगतील, वेगवेगळ्या घरातल्या घरातल्या ज्या काही बाबी आहेत त्याची आपल्याला काहीही आवश्यकता नाही, त्यांच्या स्थानिक घरगुती गोष्टी आहेत, त्याचा सुद्धा उपयोग किंवा वापर राजकारणासाठी केला जातो आणि दादांना बदनाम करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला जातो. निश्चितच आपण सगळ्यांनी त्या पद्धतीनं कान पक्के करून राहावं अशी मी या ठिकाणी विनंती करतो. उमेदवारी मागताना बांबळे साहेबांनी सांगितलं इच्छुक उमेदवार अनेक असतात आणि ते खरं आहे. जेव्हा एवढा प्रवाह जोरात येतो त्याचा अर्थ खात्री सुद्धा आहे का इथून आपण निवडून येऊ शकतो आणि म्हणून ती उमेदवारांची संख्या सुद्धा वाढते. पण माझं आपल्याला विनंती आहे किंवा माझं मत आहे, उमेदवार चार असतील, चारही सारखे असतील, एकाशी एक असतील, भले भले असतील, खूप जनतेतले रुजलेले चारही असतील म्हणून ते इच्छा व्यक्त करतात, पण त्याच्यापैकी आपण एकाला कोणाला तरी उमेदवारी देऊ. मग ज्याला दिली तर ज्याला नाही मिळाली त्यांनी बाकी एक सांगायला नको, त्यात आम्हाला नाही किंवा मला नाही तर मी त्यांनाही करणार नाही, पण तुला जर उमेदवारी बाबा दिली असती तर त्या तिघांची गरज होतीच ना. हा विचार करून आज नाही तर उद्याच्याला कुठं ना कुठं, जसं नगरपंचायतमध्ये नसेल तर काही राज्याच्या कमिट्या आता होतील, इलेक्शन नंतर लगेचच जिल्हास्तरीय कमिट्या होतील, राज्यस्तरीय कमिट्या होतील, तालुकास्तरीय कमिट्या होतील, त्या त्या ठिकाणी कार्यकर्त्यांना ऍडजस्ट करण्याची जबाबदारी ह्या मंडळीची आणि आमची त्या ठिकाणी माझी संपर्क मंत्री म्हणून त्या ठिकाणी राहील, त्याची मी आपल्याला ग्वाही आणि शब्द देतो. परंतु आपण ज्या भावनेनं दादांच्या कामावरचा विश्वास म्हणून एवढे जोरानं त्या ठिकाणी आपण प्रवेश करतो तर त्या पद्धतीनं मदत देखील करावी. प्रत्येक मतदारसंघाची सिच्युएशन वेगवेगळी असेल तर त्यावेळेला आपल्याला सिच्युएशन शेवटच्या दिवसापर्यंत कदाचित प्लस मायनस प्लस मायनस होत राहील.
म्हणून आपण गाफील न राहता मला वाटते सोमवारपासून जे जे काही फॉर्म भरायचे आहेत ते फॉर्म भरून टाकले पाहिजे. पण फॉर्म भरताना परस्पर भरण्याऐवजी एखादा कार्यालय तुमचे प्रत्येक ठिकाणी असणारच, तिथूनच जाऊन प्रमुखांच्या उपस्थितीतच जर फॉर्म भरले तर त्यांनाही त्या ठिकाणी अंदाज येतो आणि त्यांचे टिप्पणी त्यांच्याही नोंदी त्या ठिकाणी घेता येतात. म्हणून त्या दृष्टीनं तशा पद्धतीनं आपण ते नियोजन प्लॅनिंग करावं अशी मी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. काही चांगले मुद्दे सांगितले गेले, मतदान डायव्हर्शनच्या संदर्भातलं सांगितलं गेलं, तर मतदान डायव्हर्शन हे तसं विरोधकांचा विषय आहे, आपण त्याच्यावर फार भाष्य आणि काळजी करण्याचं काही काम नाही. कारण लोकसभेला आपण कमी होतो, विधानसभेला आपण वाढलो, हा रोज मीडियाच्या माध्यमातून आपण आरोप प्रत्यारोप आणि त्याचा खुलासा हे ऐकत असतो, त्यामुळे त्याचा काही फारसा विचार त्या ठिकाणी करू नये. आणि जे आपसात इथं काही जिल्ह्याच्या प्रमुखांबाबत जे काही सांगितलं गेलं, एका ट्रेनमध्ये वगैरे जातात तर जात असतील, प्रत्येकाचे काही कामं वेगळे असतील, पण तिकीट बाकी मागं पुढं काढले असतील तर एक डबा मिळत नसेल. जर बोलायचं असेल काही खाजगीत तर भेटत असतील ते आपण सोडून देऊ, आपल्याला काही त्याच्यात फारसं आज तरी जाण्याचं काही काम नाही. आज फक्त एकच आपलं ध्येय असलं पाहिजे, एकच आपली जिद्द असली पाहिजे का साथीच्या ठिकाणी आपली सत्ता अध्यक्षासहित कशा प्रकारे येईल, किंवा काही नगरपंचायतमध्ये आपले अनेक दिवसाची सत्ता जी आहे ती तसल्या तशी त्याच्यापेक्षा जास्त मताधिक्यानं कशी शाबित राहील याच्यासाठी आम्ही स्टेजवर बसतो म्हणजे आम्ही सगळं करतो असं नाही. ही सगळी जबाबदारी आपली सर्वसामान्य नेत्यांची, कार्यकर्त्यांची, सगळ्यांची, सर्वसामान्यांची त्या ठिकाणी आहे. त्या पद्धतीने आपण ते सहकार्य करा अशी मी निश्चित त्या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. या ठिकाणी दादा संपर्क मंत्री असताना खूप काही आपल्याला दिलं असेल. मी आता संपर्क मंत्री झाल्यानंतर खरंच देईन, पण ते दादाच्या भरोश्यावर तुम्ही दादांना जास्त सीट निवडून दिले तुम्ही हक्काने सांगाल का बाबा एक पोत्यावर बसणारा माणूस, पोत्यावर बसून दाढी करणारा माणूस, एवढी आठवण तुम्ही मंडळी ठेवली. आता मी तेव्हा पोत्यावर बसून नाटक केलं असेल, पण आता मंत्री आहे तरी सुद्धा भीतीला आरसा लावलेला त्या सुरुचीच्या समोर एक नावी बसतो बा, तिथं दाढी करत असतो. त्याच्यात काय दाढी कुठेही करायची, ती यशीत करा, नाही तर पोत्यावर बसून करा, शेवटी फक्त दाढी करायची. त्याच्यामुळे तो विषय सोडून देऊ आपण. परंतु निश्चितच तुम्ही मला जे काही सूचित केलं आणि जी अपेक्षा व्यक्त केली ती मी दादांकडून शंभर टक्के तुमची पूर्ण करून देण्यासाठीचे प्रयत्न त्या ठिकाणी करेल. फक्त एक सर्वसामान्य माणूस तुम्ही मला म्हणता, पण सर्वसामान्य आहे माणूस मी, दिसायला असा आहे आणि दिसायला तर माझ्यात बदल होत नाही. करून पाहिला, जपानचा दौरा तुम्ही माझा पाहिला असेल, मला सांगितलं होतं तुम्हाला तिकडे कपडे बदलावं लागते, मी सांगितलं मी येत नाही. तुम्ही आज हे बदलायला सांगाल, उद्या माझी बायको काष्टी बादलावाली आहे, तिला तुम्ही अजून वेगळं काही सांगाल आणि मग मला ह्या आट घालून चालणार नाही. तर माझा तो राहणीचा कायमचा कॉलेज करत असताना सुद्धा मी असाच राहिलो. कॉलेजमध्ये तर अक्षरशः टोपड्या टोपड्या म्हणून म्हणायचे, पण मग नंतर मी एखाद्या नोटबुकात टोपी घालून यायचो, बाहेर निघाल्यावर टोपी घालायचो, पण कॉलेज सुद्धा टोपी घालूनच केलं. तर त्या सर्वसामान्यपणाचा निश्चितच फायदा दादांना आपण चार सीटे वाढवून देऊ, चार नगरपंचायतीच्या जास्तीच्या मतांनी कशा निवडून आणून देऊ, तर त्याचा त्याच्यातून उतराई होण्यासाठी मी तुमचा मध्यस्थी म्हणून कायमस्वरूपी काम करेल अशा पद्धतीची मी आपल्याला खात्री देतो. कारण माझं मी जरी मंत्री असेल तर माझं खातं तुम्हाला माहीत आहे, ते तुम्ही तुम्हाला काहीच देऊ शकत नाही गोळ्या सोडून. गोळ्याच, व्हिटॅमिनच्या गोळ्या, तर व्हिटॅमिनच्या गोळ्या तुम्हाला चार वेळा सावे साहेबांनी सांगितलं, तर व्हिटॅमिनच्या गोळ्या ह्या इलेक्शनच्या नंतर, परंतु निश्चितच अतिशय चांगलं डिपार्टमेंट गोळ्यांचं म्हणजे मेडिसिन, हो मेडिसिन एफ डी एचं माझं डिपार्टमेंट, त्याच्यातून मी थेट काय देऊ शकतो, पण एक देऊ शकतो. जसं एक ब्रीद वाक्य मी नेहमी सांगत असतो आणि कायम लाईफभर, मग ते तरुणापासून बाला बालकापासून अगदी म्हाताऱ्यापर्यंत ते स्लोगन आहे माझं. जसं मी सुरुवातीला म्हणत होतो, यश अंतिम नसतं, आता ते बाजूला केलं आणि खातं मिळाल्यावर मी आता एफ डी एचं फूड ड्रग्सचं खातं मिळाल्यावर मी एक स्लोगन तयार केलं की ते प्रत्येकाला गरजेचं आहे. ते असं आहे, अन्न औषध म्हणून खा, अन्न औषध म्हणून खा, अन्यथा औषध अन्नाप्रमाणे खावं लागेल. आज काय आहे, आज आपण अन्नाची अजिबात तेवढी काळजी घेत नाही, पण गोळ्यांची काळजी, टायमिंग म्हणजे टायमिंग, अन्न एकच वेळा. काय तुम्हाला आता डॉक्टरनी किंवा एखाद्या डायट डायटिस्टनं सांगितलंय एकच वेळा जेवायचं, अमुकच वाजता जेवायचं, संध्याकाळी जेवायचं, अर्ध पोटी राहायचं, पण गोळ्या बाकी चारही वेळा घ्यायचं. कोणत्या डायटिस्टने सांगितलंय का गोळ्या तीनच वेळा घ्या का दोनच वेळा घ्या, म्हणजे अन्नापेक्षा गोळ्या जास्त घेतो, हे डिपार्टमेंट माझं आहे आता. त्याच्यामुळे ते काही एवढं सोपं आहे का? ज्याची गरज पोटातल्या बाळाला असते तर शेवटच्या दिवशी काही ना काही पण त्याला एनर्जी येण्यासाठी शेवटच्या दिवशी सुद्धा दुधाबरोबर काहीतरी माणूस देत असतो, असं ते डिपार्टमेंट आहे. त्याच्यामुळे त्याचा थेट जरी उपयोग नसेल तरी मंत्रालयात निश्चित माझी ओळख असेल नसेल, काही ओळखत असतील नसतील, तरीही ज्यानं हाक मारली असेल तिथं जाऊन त्या डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांबरोबरची त्याच्या कामाची सोडवणूक करण्याचं काम प्रयत्न निश्चित त्या ठिकाणी करत असतो. भविष्यात देखील तशा पद्धतीने तुमचा संपर्क मंत्री म्हणून त्या ठिकाणी कामकाज करेल. परंतु आजची मिती निवळ कामांचं आश्वासन देण्यापेक्षा आपण दादांना किती काय देऊ याची थोडीशी बसून मला सकाळी दिवशी ओझरची आयडिया दोन्ही आमदार महोदयांनी दिलेली आहे, त्याचा निरोप सांगण्याचं काम मी त्या ठिकाणी करेल. तशा काही सूचना दिल्या त्याही संदर्भात त्या ठिकाणी मी दादांबरोबर तो संदेश पोहोचवतो, तटकरे साहेबांबरोबर तो संदेश पोहोचवतो आणि भविष्यात होणारी पंचायत समिती जिल्हा परिषद भांबळे साहेबांनी अतिशय चांगलं सांगितलं, कारण शहरांना लागून जे काही नवीन नगर वसले तिथली जर संख्या काढली तर सत्तर ऐंशी टक्के ही ग्रामीणच आहे. एक तर तो कर्मचारी असेल, नसेल तो तो व्यवसायाला उद्योगाला आला असेल आणि त्या माध्यमातून ही जी काही आपलीच ग्रामसेवक किंवा शिक्षक तलाठी वगैरे मंडळी जी शहरांना लागून असते, नव्या कॉलन्या ज्या काही होतात ती लोक अतिशय चांगल्या पद्धतीचं परिवर्तन त्या ठिकाणी करू शकते. आणि परिवर्तन करत असताना दादांनी सध्याचे घेतलेले निर्णय किंवा दादांवरचा महाराष्ट्रातलं कोणतंही सरकार येऊ द्या, पण दादाशिवाय अर्थ खातं चालत नाही अशा पद्धतीचं जे काही एक वातावरण निर्माण झालेलं आहे, म्हणजे कदाचित असं सांगता येत नाही, सत्ता विरोधकाची असेल पण दादाला चुकून अर्थमंत्री करतील अशी परिस्थिती आहे, कारण ते फक्त दादा चालवू शकतात आणि त्याचं प्रत्येक कॅबिनेटला आम्ही पाहतो. त्या दृष्टीने आपल्याला अर्थाशिवाय अर्थ नाही आणि मग तेच जर खातं आपल्याकडे आहे तर आपण निश्चित दादांना त्या पद्धतीचा विश्वास ह्या निमित्तानं देऊया. आपण मला अनेक निवेदनं दिलेत, त्या निवेदनांमध्ये मला वाटतं निवेदन देण्याच्या अगोदरच आमदार महोदयांना आम्ही बसलो होतो, वृद्ध कलावंत त्यांचं एक निवेदन आहे, त्याच्या काही टार्गेट वाढवण्याची गरज आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आता आचारसंहितेमुळे काही दिवस थांबतील. त्याचप्रमाणे काही निवेदनं वेगवेगळ्या प्रकारची दिली, मग खाटी समाजाची काही वेगवेगळ्या अडचणी आहेत त्याची निवेदनं त्या ठिकाणी दिले, रेशन खराब मिळतं त्या संदर्भातली काही निवेदनं दिलेत. सगळीच खाती जवळपास आपल्या जवळ आहेत, त्यामुळे त्याचं तात्काळ कार्यवाही करण्याच्या संदर्भात संबंधित मंत्री महोदयांना आणि सेक्रेटरींना सांगून त्या ठिकाणी त्याची सोडवणूक करून घेण्याचं काम मी या ठिकाणी करेल अशी मी आपल्याला एक खात्री देतो. जिल्हा परिषद कधी लागेल अशा पद्धतीचं जास्त दिवस जायला नको, तर जिल्हा परिषदेच्या उमेदवारांना मी खरंच मनापासून शुभेच्छाही देतो. आणि आता तुम्ही नगर परिषदेच्या माध्यमातून कामकाज करत असताना जिल्हा परिषदचं काम सुद्धा चालू ठेवा, कारण जानेवारीच्या आत सगळ्या निवडणुका संपवायच्या असा निवडणूक आयोगाचा त्या ठिकाणी अध्यादेश असल्यामुळे निवडणुका तात्काळ लागतील त्या दृष्टीने प्रयत्न करावा अशी मी आपल्याला विनंती करतो. या ठिकाणी आल्यानंतर मी मंत्री झाल्यावर माझ्या मतदारसंघात सुद्धा एवढा मोठा सत्कार झाला नाही बाबा. मीच दिसायचो का नाही दिसणार अशी परिस्थिती झाली होती. अतिशय यथोचित असा आपण सर्व मंडळींनी सत्कार केला, त्याबद्दल मी आपल्याला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि प्रवेश करताना एक शब्द देतो का निश्चित माना सन्मानाची वागणूक आम्हा सगळ्यांकडून दिली जाईल अशी खात्री देतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. यानंतर.